आज मी तुम्हाला गाजर आणि मिरचीपासून एक अशी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे ना, यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे. रेसिपी एकदम नवीन आहे, आज मी स्वतः पहिल्यांदा केलेली आहे. बरं, खायला ही रेसिपी अतिशय चविष्ट होते, त्याचबरोबर करायलासुद्धा खूप जास्त सोपी आहे. या रेसिपीसाठी काय करायचे, आपल्याला सगळ्यात आधी मीडियम साईजचे दोन गाजर घ्यायचे, त्यानंतरनं त्याची साल काढून घ्यायची आहे आणि गाजरचं पुढचं मागचं टोक अशा पद्धतीने काढून टाकायचे. आता पहा, हे गाजर आपण चिरून घेणार आहोत. मी व्हिडिओत दाखवते ना, अगदी त्या पद्धतीने चिरून घ्या. इथे आपल्याला या गाजराचे असे लांब लांब उभे काप करून घ्यायचे आहेत पहा, आणि ह्याच्या मधला जो भाग असतो ना तो काढून टाकायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने या गाजरच्या आधी लांब असे काप करून घेते. आता अगदी लहान चौकोनी फोडींमध्ये हे गाजर मी कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही गाजर नक्कीच कट करू शकता, पण असे छोटे छोटे तुकडे असतील ना तर खायलासुद्धा बरे वाटतात. तर पहा, इथे मी व्यवस्थित असे हे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व गाजर कट करून झालेलं साईडला ठेवून देऊया. आणि इथे मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण भरून मिरची करतो ना, बटाट्याचं स्टफिंग भरून किंवा मग शेंगदाण्याचा कूट भरून, तीच मिरची आहे ही. ही मिरची जास्त तिखट नसते, त्यामुळे या मिरचीचा आपण वापर करणार आहोत. तुम्ही हवं तर पोपटी मिरचीसुद्धा इथे वापरू शकता. पहा, मिरचीचं देठ काढून टाकायचे आणि ह्याच्या आतल्या ज्या बिया आहेत ना त्यासुद्धा आपल्याला काढून टाकायच्या आहेत. या मिरचीच्या बिया शक्यतो दाताखाली टचटच करतात, त्यामुळे याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि पहा, व्हिडिओत दाखवतीये ना अगदी त्या पद्धतीनेच ही मिरचीसुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. फार मोठ्या फोडी नाही केल्या आहेत मी, अशा लहान लहानच फोडी करून घेणार आहे. अगदी याच पद्धतीने ना आपण सगळ्या मिरच्या कट करून घेऊया. बरं, आता पहा, ही मिरची थोडीशी लाल आहे तरीसुद्धा मी घेतलेली आहे. जर तुम्हाला लाल मिरची नसेल घ्यायची, नाही घेतली तरी चालेल, पण चवीमध्ये काही फारसा फरक पडत नाही, त्यामुळे मी ही लाल मिरचीसुद्धा घेतलेली आहे. आणि या सगळ्याच मिरच्या मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे, म्हणजे मग पटकनी होतील आणि मेन म्हणजे ही मिरची शिजायलासुद्धा जास्त वेळ घेणार नाही जर अशा छोट्या फोडींमध्ये कट केली तर. तर पहा, इथे मी संपूर्ण गाजर आणि मिरची कट करून घेतली. आता इथे मी अर्धा लिंबू घेतलेले आहे. लिंबाला रस भरपूर आहे म्हणून मी अर्ध्याच लिंबाचा वापर करते. जर तुमच्या लिंबाला रस कमी असेल किंवा लिंबू छोटं असेल तर तुम्ही संपूर्ण एक लिंबू घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे लिंबू कट करायचे. पहा, खूप मोठ्या फोडी करायच्या नाही आहेत, त्यामुळे मी अशा पद्धतीने कट करते, जेणेकरून आपल्या लिंबाच्या थोड्या लहान लहान फोडी होतील आणि मग आपल्याला प्रत्येक बाईटमध्ये लिंबूसुद्धा खायला बरं वाटेल. तर पहा, आता बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल आपण नेमकं काय करतोय. आज मी तुम्हाला यापासून एक लोणच्याचा प्रकार दाखवणार आहे, अतिशय झटपट होणारा, खूप जास्त सोपा.
अगदी ठरवल्यावर अवघ्या पाच मिनिटात हे लोणचं तुम्ही करू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे. तर पहा, सगळ्यात आधी आपल्याला हे सगळे पदार्थ ना असे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना
दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. मधनं अशी कट केली आणि मग अगदी बारीक कट करणार आहे मी, म्हणजे ती निवडता येणार नाही आपल्याला. ह्या ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत ना आपण आधी पोपटी, त्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे ही मिरची थोडी ॲड करायची, म्हणजे आपण जे लोणचं करतोय ना ते थोडंसं तिखट होईल आणि मग खायलासुद्धा छान लागेल. आता आपल्याला भरपूर असा लसूण घ्यायचा आहे. पहा, लसूण घेताना आहे ना थोडा जास्तच घ्या, लसणामुळे कोणत्याही लोणच्याला छान चव येते. आपण हे झटपट लोणचं करतोय ना, यामध्ये लसणाचा वापर भरपूर करायचा आहे. तर इथे मी संपूर्ण लसूण अशाच पद्धतीने ठेचून घेणार आहे. लसूण ठेचून घेतल्यामुळे ना त्याचा रस छान असा लोणच्यामध्ये उतरला जाईल आणि लोणचं खायलासुद्धा छान लागेल. बरं, हे लोणचं मुरवत ठेवण्याची गरज नाही आहे, अगदी तुम्ही आत्ता केलं ना की लगेचच खायला घेऊ शकता. एका कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचे. तेल खूप जास्त घालू नका. पहा, इथे मी फक्त दोन चमचे इतपतच तेल घालून घेतलेले आहे. आता या तेलामध्ये मोहरी घालूया. मोहरी थोडी जास्त घातली आहे, तुमच्याकडे जर मोहरीची डाळ असेल तर तीसुद्धा घालू शकता. मोहरी तडतडली की कट केलेली बारीक मिरची घालायची आणि सोबतच लसूण घालायचा. आता लसूण, मिरची आणि मोहरी तेलावरती छान परतवून घेऊया. लसणाचा रंग हलकासा बदललेला आहे पहा. असा हलकासा लसूणचा रंग बदलला ना की त्यानंतरच आपल्याला पुढचे जिन्नस ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी लसूण आपण छान असा परतवून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरच सगळे आपल्याला ह्या गोष्टी परतवून घ्यायच्या आहेत. आता पहा, कट केलेलं गाजर घातलं इथे मी. आता हे गाजरसुद्धा आपण मीडियम फ्लेमवर एक मिनिटभर छान असं परतवून घेऊया. सुरुवातीला गाजर घालून परतून घ्यायचं, कारण गाजर शिजायला थोडा वेळ लागतो. बरं, आपल्याला यामधली मिरची किंवा गाजर खूप जास्त शिजवायचं नाही आहे. आता इथे मध्यभागी थोडी जागा केली मी आणि तेलामध्ये थोडं हिंग घातलेलं आहे. हिंग आवर्जून घाला, हिंगामुळे या लोणच्याला फ्लेवर खूप जास्त छान येणार आहे. हिंग घातल्यानंतर न पुन्हा एकदा हे सर्व छान असं परतवून घेतलं. पहा, मीडियम फ्लेमवर परततोय ना, त्यामुळे गाजराचा जो क्रंचीनेस आहे तो टिकून राहायला मदत होईल. आता इथे कट केलेली मिरची घालून घेतलेली आहे मी आणि सोबतच ज्या लिंबाच्या फोडी आपण कट करून घेतल्या होत्या ना त्या घालून घेतल्या. लिंबू तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही नक्कीच कट करू शकता. तर पहा, हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरच या सगळ्या गोष्टी शिजून द्यायच्या आहेत. आता पहा, आपण हे सर्व एकजीव करून घेतलं. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घालून घेऊया, म्हणजे रंग छान येईल आणि लोणच्याला तो फीलसुद्धा येईल. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर मात्र आवर्जून घालायची आहे. साखर घालायला विसरायचं नाही आहे, साखरेमुळे आपलं लोणचं खूप चटपटीत आणि चवदार होणार आहे.
तर पहा, इथे मी एक छोटा चमचा साखर घालून घेतली. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच आहे, मीडियम फ्लेमवरच हे सर्व परतवून घेऊया. म्हणजे मग गाजर आपलं असं मऊ पडणार नाही, त्याच्यामध्ये क्रंचीनेस टिकून राहील. तर पहा, मध्ये मध्ये हलवत अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवर आपण हे लोणचं होऊन देणार आहे. आहे की नाही अतिशय सोपी पद्धत, झटपट होणारं लोणचं, अगदी कोणालाही आवडेल. ज्यांना गाजर आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने हे लोणचं खातील. अतिशय चविष्ट लागतं. जेव्हा तुम्ही एकदा हे लोणचं करून बघाल ना तेव्हा मला कमेंट करून नक्कीच सांगा की ताई आम्ही करून पाहिलं आणि तुम्हाला आवडले की नाही ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ते सुद्धा मला नक्की सांगत जा. तुम्ही रेसिपी करून पाहिल्यानंतर ना कमेंट करत जा की तुम्ही रेसिपी केलीत आणि ती तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना आवडली की नाही आवडली. बरं, हे लोणचं खूप दिवस स्टोअर करून ठेवू नाही शकत आपण. फ्रीजमध्ये जास्तीत जास्त आठ दिवस तुम्ही ठेवू शकता. आठ दिवसासाठी जर स्टोअर करून ठेवायचे तर मिरच्या किंवा गाजर कोणतीही गोष्ट धुवून घेतल्यानंतर ना ती व्यवस्थित कोरडी करून घ्या, म्हणजे मग फ्रीजमध्ये आठ एक दिवस तुम्ही हे स्टोअर करू शकता. नाहीतर मग आपण यामध्ये पाण्याचा थोडासा वापर झालेला आहे मिरची धुताना वगैरे, त्यामुळे हे खूप वेळासाठी असं टिकवून ठेवू नाही शकणार आहे. तर ती व्यवस्थित काळजी घेऊन तुम्हाला जर साठवणीसाठी करायचं असेल तर व्यवस्थित काळजी घेऊन करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.